आगामी विधानसभा निवडणुकीच्या आधीच Nashik मध्ये महाविकास आघाडीमध्ये काही जागांवरनं वाद हे चालू झाल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. या सगळ्या मुद्द्यावर बोलण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे हे जिल्हाध्यक्ष आहेत आपल्यासोबत. शिवसेनेने मध्यंतरी 2 जागांवरती आपलं जे उमेदवार जाहीर केलेला आहे आणि त्यानंतर खरं तर तुमच्या काही नेत्यांनी, स्थानिक नेत्यांनी पत्रकार परिषद घेऊन काही वेगळी भूमिका मांडलेली आहे. काय नेमकं या जागांवरनं आपली भूमिका आहे?
आपल्याला माहिती आहे की विनायक शिक्षण संस्थेची निवडणूक लागली होती, त्या ठिकाणी मी पॅनल उभा केला होता आणि आत्ताच 27 तारखेला तो निकाल जाहीर झाला. मी त्या ठिकाणी अध्यक्ष म्हणून निवडून आलेलो आहे. त्यामुळे 1-1.5 महिना मी संस्थेच्या निवडणुकीमध्ये बिझी असल्यामुळे इकडे जे काही मध्ये काही उलाढाल झाली ते सध्या त्याच्याकडं थोडं माझं दुर्लक्ष होतं, कारण मी संस्थेच्या निवडणुकीत बिझी होतो. आणि आत्ता मी निवडणूक झालेली आहे, त्या ठिकाणी मी निवडून आलेलो आहे. आता पूर्ण वेळ मला पक्षासाठी काम करायचं आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जास्तीत जास्त आमदार Nashik मधून कसे निवडून येतील याच्यासाठी आम्ही कामाला लागलेलो आहे. आता
पण तुम्ही कामाला लागलेला आहे ते आधीच तुमच्याच मित्रपक्षांनी 2 जागांवर त्यांची जे उमेदवारी घोषित केलेली आहे, अजून जागा वाटप झालेली नाही आहे आणि प्रचारालाही सुरुवात केल्याचं बघायला मिळतंय.
या ठिकाणी आमच्या राष्ट्रवादी आपलं महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट असेल, उद्धव ठाकरे सेना असेल, काँग्रेस नाना पटोले साहेब असतील, हे सर्वांनी महाविकास आघाडी आपण स्थापन केली, आपल्या सर्वांना माहिती. आणि सर्वच पक्षाचे घटक, सर्व महाविकास आघाडीचे घटक पक्ष जे आहे ते जास्तीत जास्त जागा आपल्या पदरात कशा पडतील याच्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये स्थानिक नेते जे आहे, उद्धव साहेब सेनेचे जे स्थानिक नेते, त्यांनी त्या 2 जागेवर मध्यंतरी दावा केलेला आहे आणि त्यांनी घोषणा पण केली की या 2 जागा आमच्या आहे. परंतु माझ्या माहितीप्रमाणे हे आमच्या जिल्हा लेवलला हे काही ठरणार नाही. जो काही निर्णय होणार आहे, कोणती जागा कोणाची, Nashik मध्ये 3 जागा आहे
पण स्थानिक लेवलला आपल्याकडून त्या जागांवरती दावा आहे की नाही?
आहेच आहे, 100% आहे. आपल्याला माहिती आहे की आम्ही Nashik पश्चिममध्ये मागच्या वेळेस अपूर्व हिरेंना उभं केलं होतं राष्ट्रवादीच्या तिकिटावर, त्या ठिकाणी ते 9,000 मतांना हरलेले. त्याच्यानंतर पूर्वमध्ये आम्ही बाळासाहेब सानपांना तिकीट दिलं होतं, ते 12,000 मतांना हरलेले आहे. आणि मध्यमध्ये सुद्धा आमची अतिशय चांगली परिस्थिती, त्या ठिकाणी गजानन नाना शेलारसारखा आपल्याकडं जो काही उमेदवार त्या ठिकाणी इच्छुक उमेदवार आहे आणि तिन्ही ठिकाणी आम्हाला कोणती जागा मिळाली, कोणत्याही 2 जागा मिळाल्या तर आम्हाला एक निश्चित खात्री आहे की आम्ही दोन्ही उमेदवार त्या ठिकाणी निवडून आणू आणि 2 जागेवर आमचा ठाम दावा आहे.
उदय सांगळे जे आहेत सिन्नरचे, त्यांनी अपक्ष निवडणूक लढण्याचा काल निर्णय घेतलेला आहे. पण आगामी काळात ते महाविकास आघाडी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून सुद्धा निवडणूक लढतील अशा पद्धतीची चर्चा आहेत. आपल्यापर्यंत अशी काही माहिती किंवा अशा पद्धतीचं काही विचारणा झालेली आहे का?
मी आपलं मीडियावरतीच ऐकलं, मीडियावर जी बातमी आली त्या मी बातम्या ऐकलेल्या आहे, त्याच्यामध्ये त्यांनी इच्छा प्रकट केलेली. आता इच्छा प्रकट करणं हे साहजिक आहे. आमच्याकडं अनेक माजी आमदार वेगवेगळ्या पक्षाचे, काही आमच्याकडनं गेलेले, हे सर्वच आमच्याकडं परत येण्यासाठी प्रयत्न करतात. त्याच्यामध्ये उदय सांगळेंची इच्छा असेल की आपण या पक्षात यावं, त्यांना या पक्षात यायला आमची कुठली हरकत नाही. परंतु काही मीडियावर या ठिकाणी अशी बातमी आलेली आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते उदय सांगळे, ही बातमी चुकीची. का तर
आपणही इच्छुक आहेत तिथं?
कारण ते आमच्या पक्षात अजून प्राथमिक सदस्य पण नाही. त्यांना आमच्या पक्षात जर जागेवर दावा करायचा असेल तर हरकत नाही, त्यांनी प्रथम आमच्या पक्षामध्ये प्रवेश करावा आणि नंतर जागेवर कुठल्या तिकिटावर किंवा त्या जागेवर दावा करावा.
आपणही इच्छुक आहात तिथे आणि आपण आता उदय सांगळेंना जे ऑफर देत आहे की तुम्ही आमच्या पक्षात येऊन हे दावा करा.
बरोबर आहे. आता हे बघा, आमच्या पक्षामध्ये सिन्नरमध्येच नव्हे, प्रत्येक जागेवर 5-5, 2-2, 5-5 लोक इच्छुक आहे. त्यातल्या Nashik रोडमध्ये तर आमच्याकडं 25 जण इच्छुक आहे, 25-26 लोक इच्छुक आहे. सिन्नरमध्ये पण आमच्याकडं 3-4 लोक इच्छुक आहे. त्या ठिकाणी माजी आमदार गडाख साहेबांचे चिरंजीव पवार साहेबांना जाऊन भेटलेले राजेश गडाख, ती इच्छुक आहे. त्याच्यानंतर त्या ठिकाणी आमचे राजाभाऊ मुरकुटे, ती इच्छुक आहे. आमचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट सोनवणे, ती इच्छुक आहे. आणि उद्या मला समजा वरिष्ठांनी आदेश दिला की तुम्ही लढा, तर कदाचित मला पण त्या ठिकाणी लढावं लागणार आहे. त्याच्यामुळं इच्छुकांची संख्या भरपूर आहे, परंतु वरिष्ठ जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील.
तर अशा पद्धतीची ही परिस्थिती आहे Nashik जिल्ह्यातली. वरिष्ठ जे निर्णय घेतील ते आम्हाला मान्य असेल असं दावा जे आहे ते जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष च्या वतीने करण्यात आलेला आहे. त्यामुळे आगामी या सगळ्या या मुद्द्यावरती काय काय निर्णय होतात महाविकास आघाडीमध्ये हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. किरण गोटूर, जय महाराष्ट्र न्यूज, Nashik.